नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 3 ऑगस्ट रोजीचा चाळीसगाव बाजारातील प्रसिद्ध से व्यापारी छोटू शेठ यांचा दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. एक कॉमेडी आणि मजेदार असा सौदा झालेला आहे मित्रांनो, एकच नंबर व्यवहार झालेला आहे. आणि जर तुम्हाला चाळीसगाव बाजारातील खिल्लार जोड्या घ्यायच्या असतील तर छोटू शेठ यांच्याशी संपर्क करायला विसरू नका. त्यांच्याकडून तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी भेटते. तर चला मग पाहूया कसा व्यवहार झालेला या.
नाव सांगा, नाव सांगा तुम्हाला पूर्ण नाव सांग.
किती मागताय शेठ?
तुषार पगार, तुषार तुषार
तुषार पगार.
तुषार
हे
नानासाहेब पगार,
बघा,
कळमदरीचे, हे
कळमदरी.
कळमदरीची आहे का?
त्यांचे बैल आहे. हे बैल देऊन ते आपल्याला 25,000 रुपये म्हणताय. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
25,000 म्हणताय का? बरं बरं,
मी शेवट 41,000 रुपये बोललो, 51,000 बोललो होतो, 41,000 बोललो.
आपण 41 बोल. बरं बरं,
हा, आता मधले माणसं म्हणताय का 31,000 वर यावर करा, पण आपल्याला 30 आणि 31 वर परवडत नाही.
बरोबर. बरोबर.
आता तुम्ही बोला बरं दादा, जोडीवर व्हिडिओ मारा, व्हिडिओ मारा जोडीवर. गेरा असा गेरे बैल ल्या आतमध्या, आतमधल्या बैल असा, ल्या बैल असा पुढे. अरे बैल इतका कवळा, इतका सुपर, शिंगडी मुकडी, त्याचा चेहरा चेहरा देखा, फक्त चेहरा देखील बैलाल्या.
जात येत नाही एकदम.
दोन्ही कवळा आहेत, गरीब शेतात.
करा करा, इकडे तिकडे करा थोडं थोडा करता नाही करा.
तुमने जर लेवानी अशी तुमने बी जोडी समोर शे, तुमने आपला यावर जा 50-52 तुमने तुमने जोडी वापिस हाय बी सांग हा.
या काय आहे?
असं एक काम करा ना, 25 तुम्ही म्हणणार, मी 50 म्हणणार, 41,000 यावर करा ना, काय फरक पडणार ना तुमले?
बोला शेठ, तुम्ही बी नेमन बोला हो.
यावरती भाऊ परवड
परवा हा
काही येतो ना करता हो, चल करा करा आणा कडे म्हणे सर मारा हा.
नाही ना. बर मी काय राहणार,
बोलू द्या, एक शब्द बोलू द्या. चला एक शब्द बोलू द्या.
तुमने मनपासून न्या ना. हा, ह्या तुमना पुरासा शब्द झाला होता, पोरगाना बी शब्द झाला होता 31,000 वर. तुमले मनपासून करा नाही,
जा ठोका, चला जाऊ द्या, जाऊ द्या.
करा नाही. बरं, धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद आहे. तुम्ही नोट राहू द्या, मला काम आहे सांगा ना.
अरे थोडा करता ना करा शेठ, जाऊ द्या.
चला जाऊ दे, मला काम आहे. नाही नाही, राम राम, काही विषय नाही, काही विषय नका लिहा. चला लिहा, चला. नाही बोलणे में फायदा नाही आहे, फक्त आता आपले दादा 25 आणि 30 वर आणि 31 वर बी व्यवहार होणार नाही. फक्त व्यवहार करा आणि मी तुमच्या मनपासून मला पहिला व्यवहार केला तरी मी दी राहनो मी काम.
जाऊ द्या. 28,100 घ्या. चला जाऊ द्या.
अरे नाही रे, नाही रे, अरे घाबरू नका.
जा, ठोका शेठ, ठोका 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 अजय. अरे ठोका हो.
तुमने नोट लिहा, घाबरू नका. चल बैल, नाही नाही, बैल लिहा, जाऊ दे. भरोसा नाही ना, विषय खतम कर. चल बैल मार.
अरे जावा तुम्ही.
नाही नाही, त्याची किंमत मी काय म्हण दादा, तुमले अजून त्याला म्हटलं कळणार नाही, तुम्ही मोठा मनापेक्षा.
अरे बैल लय भारी आहेत, काय सांगू.
28 आणि 30 वर यार होते, फक्त एक आपला सन्मान आहे. म्हणजे तर मी तुमले मनपासून निराणू खरंच सांगी राहू, एवढी गॅरंटी कोणी देणार नाही.
अहो काही लहान सांगा ठोका 28 वर.
हा, एवढी गॅरंटी नाही ना. 28 वरून 30 वर यार होत नाही. बैल बी चांगले आहेत ना, कवळा बैल आहेत.
हो जाऊ द्या ना.
एवढं एवढं मला ऐका
अहो ऐकायला काय करता नाना तुम्ही मना
मी काय म्हणू, लहान शब्द काय
या इकडे, इकडे या पुढे.
टोका कुराड मान रे भाऊ, टोका कुराड मान काय बोला मग मजा नाहीये.
28,000 ठोका.
लाव जाऊ नाना, तुम्हाला हात दावा इकडे.
या जीवू आद्या, या तुम्ही बी या इकडे.
द्या द्या द्या
या, एक शब्द, एक शब्द बोला फक्त बस.
या पुढे आणा, अरे पुढे आणा, पुढे या.
एक शब्द बोला आपण बघ.
पाच तुम्ही
या तुम्ही आतले रे भाऊ, या तुम्ही आतले.
या फक्त आहे ना, हा या हजार कमी 29 ला फक्त द्या.
नाही रे, काय
अरे धीरे रे, पहिलं पाटा काय बरं एवढं जोरात ताप मारा ना. खरं मन पण जिरा ना बरं, खरं मन पण जिरा ना.
काय काटा होईल ना. हा खरंच ना, काय सांगा
तर मित्रांनो, बदल्यावर व्यवहार झालेला आहे हा. ही जोडी बदला आहे 29,000 जोडी बदला.
बैल लय गरीब आहे, बैल लय गॅरंटीचे असे उभं राहून जाओ, एवढं गरीब आहे रे. बोल बोल दादा, बोल तू बोल.
56 दिलं भाऊ.
कितला देतो?
85,000 रुपये
बरं या कम ना दिले 60.
दादा, ते मागू द्या, मागाबद्दल काही आपल्याला अपमान नाहीये. 60 ऑनलाईन 60ला म्हणताय, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
आपण फायनल किंमत 71,000 सांगितलेली आहे, आपण डिस्काउंट 1000 रुपये देऊ, 70,000 रुपयाला वासरं देणार आहे आपण.
बरोबर देणार.
वखराला गाड्याला वासरं चालू आहे.
चालू आहे.
बरं दादा बोला बरं, केवढा आले तर बोला, मोकळा बोला. आठ का झाला ना मान्यशे 59 आणि 60ला मी देत नाही.
बोला बोला. 59 ना काही नाही दलाल आम्हाला काय ते तुम्ही इच्छा.
71 जे मी 70,000 सांगितले, जर तुम्हाला घ्यायचे असेल तर बैल तुम्हाला देणार मनापासून. तुम्हाला घ्यायचे आहे का?
59 ना लिवासाठी 59 ना, 59 ना
बरं बोला बरं सर, नेमानं मागा बरं. हा 59 आणि 60 करू नका, तुम्हाला जर मनापासून घ्यायचे असेल तर.
या हो, धाव हात धाव.
हा
सांगलं मी 59 ना.
दादा 59 ना 60 ना आमले लेवा नाही येत, गोरा चालू आहेत, वखर गाड्याला गोरा चालू आहेत.
हो तुम्हाला 59 धावा तेच बी जाऊ द्या.
हा
टाइम कोणता? या 62,000 ठोका पोरा.
दादा 62 आणि 65 देत नाही, तर मागितल्याबद्दल धन्यवाद, काही राग नाहीये.
59.
59 60ला मागताय, आपल्याला 65ला पण वासरं द्यायचे नाही.
59 60ला मागताय नाही, बरोबर.
शेवट आपण 70,000 रुपये घेऊ. त्यांनी जर म्हणले का शेठ 100 रुपये विचार देतो झोपून द्या, तर आम्ही इथं झोपून द्यायला तयार आहे.
70,000 पण हां हां, असं आहे का रे वा.
हा, कारण की कामाला चालू आहे आज, कशाला खोटं बोलायचं.
हा, कामाला चालू आहे, बरोबर आहे. तर मित्रांनो, कामाला चालू आहे, बघू शकता तुम्ही.
गोरे पुढे गोरे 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 पुढं. हे 55,000चे.
तर ही जोड आहे मित्रांनो, कामाला चालू आहे. 155,000 रुपये.
गरिबी हटाव जोडी. अरे चालू गोरे गाडी वखरला चालू.
गाड्या वकराला चालू आहे पण 71,000, 55,000, कोणती बी घ्या.
71,000, 55,000.
55,000 रुपये का?
कोणता सोडू?
बरोबर.
मोठा तिकडे मोठ्या बैल सोड रे. तो केवढ्याला?
मिलेंगे बोला मामा आज.
अरे काही विषय आहे का?
नहीं बोलेला अच्छा.
तो काही विषय नाही. तुम्ही असं आहे का?
बापू भंडारे बांधे पहचान रहे ना? हाँ.
बापरे, तू तर चेहरा मेरा केली, मी तर ओळखच नाही.
दाढ़ी वाड़ा दे देंगे.
जाऊ दे द्या.
देखो, देते होंगे, देखो 60 के अपने जवान मालिक
59 सोडला नाही.
कोणता लेता या का त्या?
के मालिक देना नहीं, उधर के उधर के इधर के नहीं.
कोणता लेता त्या त्या बर.
उधर के सकाळी मागा तेच नाही तो.
हाँ, वो मांगे तो 55 के.
हा मग मी सांगितले तेचले.
बर दादा, तुम्हाला बी 59 60 खोटा आहेत, मला बी 71,000 रुपये खोटा आहेत.
ये 62,000 द्या तो.
मामा माले भी देना, दूध वाले माल का घर आकर लगता.
दादा, माले बी देणार तर मी बी द्या साडे तुमले पैसे कोरा चालू आहेत वक्कर गाडाले गोरा चालू आहे या दोन्ही बी.
गोरा चालू राहिल्यावर पैसे देतील ना.
तो का 62,000 जाऊ द्या.
नाही, गोरा चालणार तर गोरा परत देतील ना.
दादा, हा हा सांगी राहिलो ना, शब्द देतोय ना मी व्हिडिओ
हो.
आता आज 8 दिन येणार बी पहिले पैसे भेटले
मध्ये, व्हिडिओ मध्ये शब्द देतोय. गाड्याला वकराला नाही चालले तर माझे गोरे परत, त्याच्यात बदल होणार नाही.
हा, परत देतील.
हो का 62,000 जाऊ द्या.
बर दादा, तुम्हाला 62 कोटा, मला 71 कोटा, या 70,000 रुपयाला गोरा ठेवतोस का? वरण एवढे काय इकडे काय गोरे, या इकडे पुढे गोरे.
घ्या हो, पुढे घ्या, पुढे घ्या.
गोरे बी सुपर आहे ना दादा. गोरे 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 पुढे. कोणता खाल पेन नाही शे, बारीक म्हणू नका, जवान पोरगा शे तो. तू कसा बारीक शे, जवान शे म्हणीकत.
जान मामू 60 के दे रे के भाई.
हा, 60,000ला मागणी झालेली आहे.
देखो तुम्हारी 60,000ला मागणी 60 के दे रे.
60,000ला मागणी झाली.
60,000ला 4 दात 6 दात गोरे वकराला गाड्याला चालू आहे.
4 लाख 6 लाख
60,000ला मागताय, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो.
हे मागून आले 50 ला.
बरं, तुमचे 60 कोटे,
हे 50ला मागताय का?
हे 50 ला मागून आले, 55 सांगून दिले.
हा
55ला देऊन.
हा.
बरं, तुमचे 60 कोटे, माझे
बरोबर.
बस 60 के,
71 कोटे, 70,000. बरं, घेते केवढ्याला?
बस 60 60 के चलते मामू देते होंगे दो, नहीं तुम्हारी इच्छा.
60 कावंत चालेल हो. 60 60 60 कावंचे मागून राहिले 60 ला.
हे बघा, त्यांची इच्छा आहे मला 60ला पाहिजे, माझी इच्छा आहे मला 70 71 पाहिजे.
70.
मागल्याबद्दल आपण त्यांचा धन्यवाद करू. दादा, 60 लाख 65ला बरं नाही दादा. चल,
तुम बोलते
तर 60,000 पर्यंत मागणी लागलेली आहे मित्रांनो जोडीला.
तो नाही विषय राहत. परवडल्यावर तुमले परत जाऊ दे तुम्ही, लक्षात ठेवा.
60,000 रुपयाला मागताय.
परवडल्यावर वापस जाऊ दे तुम्ही.